वनराई व clearing corporation of India limited या कंपनीच्या सहकार्याने गोकवडी गावात वीस एकर क्षेत्रामध्ये केशर आंब्याची लागवड करण्यात आली. नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाश झोत दुर्लक्षित समस्यांवर. भोर तालुक्यातील गोकवडी हे गाव गेले एकोणीसशे नव्वद सालापासून वनराई या संस्थेने दत्तक घेतले आहे. या माध्यमातून वनराईने गावात बंधारे बांधले, कुऱ्हाडबंदी केली, वृक्ष संवर्धन कार्यक्रम राबवले, प्राथमिक शाळेचे बांधकाम केले, यासारखे विविध प्रकारचे उपक्रम वनराई संस्थेच्या माध्यमातून नेहमीच गोकवडी गावात राबवले आहेत. आत्ता एकात्मिक पाणलोट विकास प्रकल्पांतर्गत clearing corporation of India limited कंपनीमार्फत गोकवडी गावात वीस एकर क्षेत्रामध्ये केशर जातीच्या आंब्याची लागवड करण्यात आली. यावेळी clearing corporation of India limited कंपनीचे डेप्युटी मॅनेजर सुनील साळुंके, वनराई संस्थेचे सचिव अमित वाडेकर, प्रकल्प संचालक चंद्रकांत चव्हाण, विकास लिंगे, धनंजय पाटील, रोहिदास भरीतकर, श्री रुची, चंद्रकांत चव्हाण, गोकवडी गावच्या सरपंच रेखा बांदल, उपसरपंच अशोक बांदल, सामाजिक कार्यकर्ते नरहरी अण्णा पवार सह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर, गोकवडी गाव का निवडलं आपण किंवा अशी गावं निवडताना तुम्ही काय एक
अ, याच्यात बघितलं गेलं तर अ, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अ, समाजाचं देणं म्हणून कंपन्यांना एक सामाजिक काम आणि गाव विकास हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर याकडेही कंपन्या आता खूप अ, लक्ष घालत आहेत. तर या निमित्तानेच अ, कंपन्यांना सगळ्या गावात पोहोचणं शक्य नाही, पण वनराईसारखी एक अ, आधी अतिशय प्रॉमिनंट अशी कंप ऑर्गनायझेशन आहे. त्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या गावात जातो. आणि हे गाव निवडण्याचं हे असं आहे की आपल्या काही प्रोसेस आहेत गाव निवडण्याच्या, तर त्या प्रोसेस थ्रू वनराईने आपल्याला एक अ, गावाचा अभ्यास करून दिला आणि ह्या गावामध्ये आपण जे काम करणार आहोत, पाणलोट क्षेत्राचे आहे, शेतकऱ्यांबरोबर आहे, तर या कामाची कशी गरज आहे, तर त्या गरजेनुसारच आपण हे गाव निवडलेलं आहे की या गावाला पाण्यासोबत काम करण्याची गरज आहे, शेतकऱ्यांसोबत काम करण्याची गरज आहे. तर या अ, अनुषंगाने आपण हे गाव निवडलेलं आहे.
सर, असं काय प्लॅन आहे का तुमचा, म्हणजे तुम्ही असं हे करणार आहे, म्हणजे असं गावासाठी काय काय करणार आहे असं?
अ, आपण ह्या गावासाठी अ, वनराई आणि सी सी आय एलने मिळून एक प्लॅन बनवलेला आहे, एकात्मिक गाव विकास प्रकल्पाचा. या प्लॅनमध्ये आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. यामध्ये आपण एक परिपूर्ण गावाचा विकास कसा करता येईल असा आमचा उद्देश आहे. जसं आपल्याला गावातील लोक सहभाग देतील तसंही आपण पुढे जाणार आहोत. तर यामध्ये तुम्ही विचारल्याप्रमाणे अ, पाण्याचं सर्वात महत्त्वाचं काम आहे. पाणी आपण गावाची पातळी कशी वाढवू शकतो, वॉटर लेवल जमिनीतली, त्यासाठी सर्वात मोठं काम आपलं असणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे नाले बंधारे असतील, गा गाळ काढण्याचं काम असेल, हे काम आहे त्याच्यामध्ये. दुसरं बघितलं गेलं तर शेतकऱ्यांबरोबर काम आहे आपलं. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या शेतीच्या टेक्निक्स सांगणं, त्यांना ट्रेनिंग्स देणं. त्याच्यानंतर आज आपण बघतोय झाडे लावण्याचा कार्यक्रम करतो, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर ते शेतकऱ्यांना वेगवेगळी झाडं देणं आणि फळबाग लागवड करून त्याच्यातनं ते कसं उत्पन्न काढू शकतात, जनरेट करू शकतात, हा आपला याच्या मागचा सर्वात मोठा उद्देश आहे. आणि असंच आपण गावाला कसं पुढे नेऊ शकतो विकासाच्या माध्यमातून, हा वनराई आणि C C I L याच्यावर प्रामुख्याने काम करतो.
सर, गेली पस्तीस वर्ष झालं गोकवडी आणि वनराईचं नाते, याविषयी काय सांगाल तुम्ही?
खरं तर वनराईची स्थापना झाल्यानंतर मोहन धारिया साहेबांच्या पुढाकारातून ज्या काही गावांमध्ये वनराईने ग्रामविकासाची चळवळ केली आणि महाराष्ट्रातच एकूण आदर्श गाव चळवळीचं जे काही वातावरण निर्मिती झाली, त्याच्यामध्ये जे काही तेव्हा मोजकी गावं होती त्यामध्ये गोकवडी गाव अग्रक्रमांकावर होतं. आणि त्याच वेळेस वनराईच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या श्रमदानातून इथे एक मोठ्या बंधाऱ्याचं काम झालं आणि तेव्हापासून जो ऋणानुबंध जुळला तो आजही कायम आहे. मधल्या काळातही वनराईने वेगवेगळी कामं या ठिकाणी केलेली आहेत. इथं गावामध्ये चांगल्या दर्जाची शाळा व्हावी यासाठी सुद्धा वनराईने पुढाकार घेतला होता आणि एका कंपनीच्या मार्फत सी एस आर फंडातून रिएटरच्या माध्यमातून या ठिकाणी शाळा बांधण्यात आलेली आहे. आणि आता आहे C C I L G company आहे तर त्यांच्यासोबत आपण परत एकदा ग्रामीण विकासाच्या अनुषंगाने या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम राबवणार आहोत. त्याच्यामध्ये पाणलोट क्षेत्र विकास, कृषी व्यवस्थापन असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना आप इकडे तिकडे कुठे रोजगारासाठी जायची गरज पडणार नाही, आपल्या शेतातच त्यांना रोजगार प्राप्त होतील, अशी एकूण वनराईची यामागे भूमिका आहे.
सर, आता एवढी गावं आहेत ना, पण गोकवडीमध्ये तुम्ही असं काय पाहिलं की तुम्ही एवढं हे नातं पस्तीस वर्ष टिकून आहे?
काय की कुठल्याही जेव्हा सामाजिक संस्था जेव्हा काम करते तेव्हा गा संस्थेची अपेक्षा एकच असते की लोकांचा सहभाग. तर आम्हाला या गोकवडी गावामध्ये जे काही भावलं तर त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग ही एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजकाल बरेचशा बरेचसे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आम्हाला आमच्याकडे येत असतात, आमच्या गावामध्ये कामं करा, आमच्या गाव दत्तक घ्या, अशा प्रकारचं त्यांची मागणी असते. परंतु वनराईचं काय म्हणतो ना आपण, एक प्रकारे आम्ही काही खडे टाकून बघतो, काही छोटे मोठे काहीतरी काम करून बघतो त्या गावामध्ये लोकांचा कितपत सहभाग आहे हे चाचपणी करतो. आणि जर आम्हाला तर तसा विश्वास वाटला की खरोखर राजकारण बाजूला ठेवून सगळं गाव एकजुटीने एकत्र येणार असेल आणि गावाच्या विकासासाठी जर झोकून देऊन काम करणार असतील तरच आम्ही करतो. आणि शक्यतो गावामध्ये आम्ही असं बघतो की दोन चार मंडळी अशी तरी असावीत की जे सतत काहीतरी पुढाकार घेतील, वनराईचा आणि गावाचा दुवा म्हणून काम करतील. त्या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं की आपले अण्णा जे आहेत तर त्या अण्णांचा एक मोठा या सगळ्यामध्ये हातभार आहे की गोकवडीसोबत जे काही वनराईचं नातं जोडलेलं आहे तर याचा महत्त्वाचा दुवा अण्णा आहेत असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं.
आपल्या BHOR NEWS चॅनलला लाईक, फॉलो, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.